मध्य प्रदेश राज्यात धर्तीवर राज्य सरकारने 1 जुलैपासून महाराष्ट्र देखील लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. तर 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरण्याची अंतिम तारीख असली तर राज्यात गोंदिया जिल्ह्यात हा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यात प्रथम क्रमांकावर आहे. तर ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणीला मोठा प्रतिसाद मिळाला आहे, अशीच माहिती गोंदिया विधानसभा क्षेत्रात आमदार विनोद अग्रवाल यांनी दिली आहे. गोंदिया विधानसभा क्षेत्रात 82,000 महिलांनी लाडकी बहीण योजनेला अर्ज भरला असून 70,000 महिला यात पात्र झाल्या आहेत. तर 5,000 महिलांनी या योजनेला ऑफलाईन अर्ज दाखल केला आहे. लवकरच त्यांचे अर्ज देखील मंजूर करण्यात येतील. तर ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेला अर्ज दाखल केला नाही त्यांनी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज भरावे अशी विनंती आमदार अग्रवाल यांनी लाडक्या बहिणीला केली आहे. तर नगर परिषद क्षेत्रात या योजनेला फॉर्म भरण्यासाठी ऑनलाईन केंद्र तसेच ऑफलाईन केंद्र तयार करण्यात आले आहे. तर ज्या महिलांनी किंवा कुटुंबातील वार्षिक आर्थिक उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आत आहे अशा महिलांनी या योजनेला अर्ज करायचा आहे. तर ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेला अर्ज दाखल केला अशा लाडक्या बहिणीला रक्षाबंधनाआधी एक किस्त देण्यात येणार असल्याची माहिती गोंदिया विधानसभा क्षेत्रात अपक्ष आमदार विनोद अग्रवाल यांनी दिली आहे.
गोंदिया तालुक्यामध्ये एकूण 82,000च्या वर लाभार्थ्यांनी अर्ज केले होते. त्यापैकी 80,000च्या वर लाभार्थ्यांचे अर्ज पात्र झालेले आहेत. आणि गोंदिया विधानसभेचा विचार केला तर 70,000च्या वर अर्ज आज मंजूर झालेले आहेत. 5,000 ऑफलाईन अर्ज आज प्रलंबित आहेत आणि येणाऱ्या 17 तारखेच्या पूर्वी हा आकडा आपल्याला 80,000पर्यंत कसा नेता येईल याकरता सर्व प्रकारची उपाययोजना आपण केलेली आहे. आणि 70,000 अर्जांना कालच आम्ही ज्या कमिटीच्या मी या निवड समितीच्या मी अंतिम यादी मान्य करण्याचा जो अध्यक्षपद माझ्याकडे आहे आणि आमचे सदस्य आहेत त्यांच्यासोबत आम्ही या सर्व 70,000 अर्जांना मान्यता दिलेली आहे. निश्चित रूपाने त्यांनासुद्धा पुन्हा मान्यता मिळणार आहे आणि जे जे कमतरता त्या अर्जांमध्ये होती त्या 3-4 दिवसामध्ये जवळपास 4,000च्या वर आकडा आपल्या गोंदिया तालुक्याचा होता, तो आता फक्त 1,000वर आलेला आहे आणि त्यांचे अर्ज त्यांना सुधारता येतात आणि ते निश्चित रूपाने पात्र होतील. म्हणून ग्रामीण भागाच्या तुलनेमध्ये शहरी भागामध्ये ही लाभार्थ्यांची संख्या कमी आहे आणि दुसरे अजून काही लाभार्थी समजा श्रावणबाळचा लाभ घेत असतील, काही संजय गांधी निराधारच्या योजनेचा लाभ घेत असतील, ते सुद्धा या लाभार्थी या योजनेमध्ये बसत नाही. तर अशा प्रकारे आता गोंदियामध्ये शहरामध्ये सुद्धा एकही लाभार्थी वंचित राहता कामा नये याकरता आमचे प्रयत्न सुरू आहेत.
Sunil Kawade, the sting operation news, Gondia.